हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच नॉलेज ट्रीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. राग किंवा क्रोध हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर रागावर नियंत्रण मिळवणे अत्यावश्यक आहे. राग हा आपल्या प्रगतीमधील सर्वात मोठा अडथळा आहे. राग आल्यावर मानव एकाग्रता गमावून बसतो, त्यामुळे यशप्राप्ती होऊ शकत नाही. राग आल्यावर मानवी शरीरातील हार्मोन्स अनियंत्रित होतात, शरीराची लवचिकता कमी होते. राग आल्यामुळे माणसाची स्वाभाविक गती आणि सुलभता नष्ट होते. संत तुकाराम महाराज म्हणतात, तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोधे तैसेची खळ. तुम्ही तुमच्या स्वतःच्या हव्यासापोटी होम हवन करत असतात, त्यामध्ये तुम्ही तीळ तांदूळ टाकत असतात, तर मग तुम्ही तुमच्याकडील राग का बरं तसाच ठेवता? तुमच्याकडे तुम्ही तुमचा राग सुद्धा आहुती देऊन टाका. तुम्ही तुमचा राग ठेवून काय फायदा? जर राग योग्य वेळी कंट्रोल नाही केला तर काय होऊ शकतं आपण पाहूयात. एकदा एक राजा दाट जंगलात हरवून जातो. तिथे त्याला खूपच तहान लागते. इकडे तिकडे सर्व जागी शोधल्यावर त्याला कुठेच पाणी मिळत नाही. तहानल्यामुळे त्याचा घसा सुकतो. त्याची नजर एका झाडावर पडते, जिथे एका फांदीवर थोडे थोडे पाण्याचे थेंब पडत होते. तो राजा त्या झाडाजवळ जाऊन खाली पडलेल्या पानांचे द्रोण बनवून त्या थेंबांनी द्रोण भरू लागला. जसजसे जवळजवळ खूप वेळ लागल्यावर तो द्रोण भरला आणि राजा प्रसन्न होऊन त्या पाण्याला पिण्यासाठी तोंडाजवळ घेतो, तेव्हाच तिथे समोर बसलेला एक पोपट आवाज करत आला. त्या द्रोणाला झडप मारून परत समोरच्या दिशेने बसला. त्या द्रोणाचे पूर्ण पाणी खाली पडले. राजा निराश झाला. खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते आणि हेही या पक्षाने पाडले, परंतु आता काय होऊ शकते असा विचार करून परत त्या रिकाम्या द्रोणाला भरू लागतो. खूप मेहनतीनंतर पुन्हा ते द्रोण परत भरते आणि राजा परत आनंदित होऊन जसे त्या पाण्याला प्यायला द्रोण तोंडाजवळ घेतो, तर तो बसलेला पोपट आवाज करत येतो आणि त्या द्रोणाला झडप मारून पाणी पाडून परत समोर बसतो. असे 2-3 वेळा होते. आता राजा हताश होऊन क्रोधित होतो. इतक्या परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावरही हा दुष्ट पक्षी असा वागतोय. आता मी याला सोडणार नाही. आता हा जेव्हा परत येईल तेव्हा याला संपूनच टाकतो, असे मनातल्या मनात ठरवतो. राजा आपल्या हातात चाबूक घेऊन परत त्या द्रोणाला भरू लागतो. खूप वेळानंतर त्या द्रोणात पाणी भरते, तेव्हा राजा पिण्यासाठी त्या द्रोणाला उंच करतो आणि तो पोपट परत आवाज करत जसा त्या द्रोणाला झडप मारण्यासाठी जवळ येतो, तसेच राजा चाबूक घेऊन पोपटाला मारतो आणि त्या पोपटाचे प्राण घेतो.
आता राजा विचार करतो की या पोपटापासून तर पिछा सुटला, परंतु असे थेंब थेंब करून कधी परत द्रोण भरू आणि कधी माझी तहान विझेल, म्हणून जिथून हे पाणी पडत आहे तिथे जाऊन पटकन पाणी भरतो. असा विचार करून तो राजा त्या फांदीजवळ जातो. जिथून पाणी पडत होते तिथे जाऊन जेव्हा राजा बघतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्या फांदीवर एक भला मोठा अजगर झोपलेला होता आणि त्या अजगराच्या तोंडातून लाळ पडत होती. राजा ज्याला पाणी समजत होता ती त्या अजगराची विषारी लाळ होती. राजाला पश्चाताप होऊ लागतो. हे देवा, मी हे काय केले? जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता, क्रोधामुळे मी त्याला मारून टाकले. मी संतांच्या सांगितलेल्या उत्तम क्षमा मार्गाचा स्वीकार केला असता, आपल्या रागावर नियंत्रण ठेवले असते तर हे माझ्या हितकारक निर्दोष पक्षाचा जीव गेला नसता. हे देवा, मी नकळत किती मोठे पाप केले. राजा दुःखी होतो. म्हणूनच म्हणतात की क्षमा आणि दया असणारा खरा वीर असतो. रागात व्यक्ती दुसऱ्यासोबत आपल्या स्वतःचे खूप नुकसान करून घेते. राग हे विष आहे ज्याची निर्मिती अज्ञानामुळे होते आणि अंत पश्चातापाने होतो. म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे. अतिराग आणि भीकमाग ही म्हण बरेच काही सांगून जाते. रागावर नियंत्रण ठेवणे चांगले आहे. तुम्ही जे आहात तेच तुम्ही तुमच्या सभोवताली निर्माण कराल. क्रोधित असाल तर तुमच्या सभोवताली क्रोधच निर्माण कराल आणि अधिक क्रोधाबरोबर तुमच्या सभोवतालच्या परिस्थितींमध्ये आणखी अधिक कटुता येईल. म्हणून माणूस जेव्हा रागात असतो तेव्हा तो विचारशून्य होतो. विचारशून्यतेमुळे विवेक राहत नाही. त्यामुळे योग्य अयोग्य याचा निर्णय माणूस घेऊ शकत नाही. एखादा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी शांत चित्ताची आवश्यकता असते. मात्र राग आल्यावर माणूस अशांत होतो. त्यामुळे हाती घेतलेले काम तो तडीस नेऊ शकत नाही. राग आल्यावर नेमकेपणा हरवतो. आपल्याला नक्की काय करायचे आहे हे माणसाला समजत नाही. म्हणून राग किंवा क्रोध हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर रागावर नियंत्रण मिळवणे आवश्यक आहे. राग हा आपल्या प्रगतीमधील सर्वात मोठा अडथळा आहे. राग आल्यावर मानव एकाग्रता गमावून बसतो, त्यामुळे यशप्राप्ती होऊ शकत नाही. त्यामुळे राग कंट्रोल करा आणि स्वतःचं होणारं नुकसान टाळा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तोपर्यंत धन्यवाद.